केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 1 फेब्रुवारी 2024 रोजी अंतरिम बजेट सादर केले. अंतरिम अर्थसंकल्प असल्यामुळे यामध्ये कोणत्याही प्रकारचे मोठ्या घोषणा किंवा कोणतेही मोठे निर्णय घेण्यात येत नाही. मोदी सरकारने या परंपरेचे पालन केले. या बजेटमध्ये मोठ्या घोषणा झाल्या नाही, तरी काही योजनांची उजळणी करण्यात आली, तर काही तरतुदीची माहिती सीतारामन यांनी करून दिली. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या बजेटमधील 10 महत्त्वाच्या घोषणा बघणार आहोत व त्या घोषणाचा कोणाकोणाला फायदा होणार आहे हे पण बघणार आहोत. तर हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. देशात सध्या 1 कोटी महिला लखपती असल्याचे त्यांनी सांगितले आहे. भाजपशासित राज्यामध्ये ही योजना लोकप्रिय ठरली आहे. आता या योजनेअंतर्गत देशात 3 कोटी महिलांना लखपती दीदी योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत येत्या 5 वर्षामध्ये ग्रामीण भागात 2 कोटी घरे बांधण्याची घोषणा निर्मला सीतारामन यांनी केली व यासोबतच 300 युनिट वीज मोफत देण्याची महत्त्वाची घोषणाही त्यांनी केली. आशा वर्कर व अंगणवाडी सेविकांना आयुष्यमान भारत योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. या योजनेमध्ये 5 लाख रुपयापर्यंतच्या उपचाराची सोय करण्यात आली आहे. या योजनेचा फायदा देशातील अंगणवाडी सेविकांना व आशा वर्करांना होईल. भारतीय रेल्वेचे 40,000 नॉर्मल कोच हे वंदे भारत ट्रेनमध्ये बदलण्यात येणार आहे. वंदे भारत ट्रेन सध्या लोकप्रिय आहे व तिला जोरदार प्रतिसादही मिळत आहे. तर PM गतिशक्ती उपक्रमांतर्गत या कॉरिडॉरची बांधणी करण्यात येणार आहे. हाय ट्रॅफिक कॉरिडॉरमुळे प्रवासी ट्रेनचे संचलन अधिक गतीने व सुरक्षितपणे होईल. सेमी स्पीड हाय ट्रेनची संख्या आणखी वाढवली जाईल. देशातील शहरांमध्ये मेट्रोचे जाळे वाढवण्यावर भर देण्यात येत आहे. विमान वाहतूक क्षेत्रामध्ये कायापालट होईल. पुढील 10 वर्षात विमानतळाची संख्या ही दुप्पट होणार आहे. नवीन 149 विमानतळ उभारण्यात येणार आहे. टायर 2 आणि टायर 3 सिटीमध्ये उडान योजना राबविण्यावर भर देण्यात येणार आहे. अर्थसंकल्पात कृषी क्षेत्रावर पण भर देण्यात आला आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यासाठी सर्वसमावेशक कार्यक्रम आखला जाणार आहे. PM किसान योजनेच्या माध्यमातून 11.8 कोटी शेतकऱ्यांना सरकारी मदत देण्यात आली, तर 4 कोटी शेतकऱ्यांना पीक विम्याचे कवच देण्यात आले. या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये अपेक्षेप्रमाणे कर रचनेमध्ये कोणताही बदल झालेला नाही. नव्या कर रचनेनुसार 7 लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्न असणाऱ्या करदात्यांना कोणत्याही प्रकारचा कर भरावा लागणार नाही. करपात्र उत्पन्नात 3% वाढ झाली आहे. रिटर्न फाईल करणाऱ्या करदात्यांची संख्या ही 2.4% वाढली आहे. देशातील 1361 बाजार समित्या ह्या ई-नियमशी जोडण्यात येणार आहे व येत्या 5 वर्षात त्यांच्या विकासासाठी प्रयत्न करण्यात येणार आहे. मिशन इंद्रधनुष अंतर्गत टीकाकरणावर भर देण्यात येणार आहे व नवीन मेडिकल कॉलेज उघडण्यात येणार आहे व गर्भाशयाचा कॅन्सर रोखण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहे.
आदिवासी समाजाच्या विकासावर भर देण्यात येईल, पायाभूत सुविधावर भर देण्यात येईल व गरिबी हटाव मोहिमेवर भर देण्यात येणार आहे. प्रत्येक घरी पाणी योजनेवर भर देण्यात येणार आहे. 78 लाख फेरीवाल्यांना मदत करण्यात आली आहे, तर 54 लाख तरुणांना प्रशिक्षित करण्यात आले आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.